महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. येणाऱ्या काही दिवसात कधीही राज्य निवडणूक आयोग निवडणुकींच्या तारखांची घोषणा करू शकते. या निवडणुकीपूर्वी आता आपण पाहणार आहोत की जर राजकीय पक्ष स्वबळावर यंदा विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढले तर महाराष्ट्रात कोणत्या पक्षाला किती जागा? महाराष्ट्रात भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, शिवसेना एकनाथ शिंदे, एनसीपी अजित पवार पक्ष, वंचित बहुजन आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि इतर राजकीय पक्षांचा किती जागावर विजय मिळणार? पहा विदर्भ टाइम्सवर स्वबळावर कोणता पक्ष किती सीट्स जिंकत आहे याचा हा वेगवान आढावा. वंचित बहुजन आघाडी पक्षाकडे महाराष्ट्रात कुवर वोट बँक आहे. मात्र गेल्या निवडणुकीत स्वबळावर लढूनही त्याला एकही जागेवर विजय मिळवता आला नाही. आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत वंचितला शून्य ते एक जागा मिळण्याची शक्यता आहे. राज्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला राज ठाकरे यांच्या नेतृत्वात दोन हजार एकोणवीसमध्ये महाराष्ट्रात एका जागेवर विजय मिळविता आला होता. मागील लोकसभा निवडणुकीत एनडीएला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या मनसेने आता स्वबळावर विधानसभा लढण्याची घोषणा केली आहे. येणाऱ्या निवडणुकीत मनसेला आता एक ते दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. एम I am पक्षाने यापूर्वी दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत महाराष्ट्रात विधानसभेच्या दोन जागांवर विजय मिळविला होता. नुकतेच या पक्षाचे खासदार औरंगाबाद येथून लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले. आता एम I एमला विधानसभा निवडणुकीत स्वबळावर दोन ते तीन जागा मिळण्याची शक्यता आहे. आधी दोनदा उपमुख्यमंत्री बनून नंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडून महायुतीमध्ये तिसऱ्यांदा उपमुख्यमंत्री बनलेले अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत स्वबळावर पंधरा ते वीस जागा मिळण्याची शक्यता आहे. शिवसेनेतून बाहेर पडून पुन्हा शिवसेना काबीज करून भाजपच्या मदतीने मुख्यमंत्री बनलेले एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची महाराष्ट्रात ही पहिली विधानसभा निवडणूक असेल. यात शिवसेना एकनाथ शिंदे गट या निवडणुकीत स्वबळावर उतरले तर त्याला एकूण वीस ते पंचवीस जागा मिळू शकते. महाराष्ट्राचे चाणक्य म्हणून ज्यांची ओळख आहेत ते शरद पवार. त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी पक्षाने दोन हजार एकोणवीस विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एकूण चौपन्न जागांवर विजय मिळविला होता. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या यंदाच्या विधानसभा निवडणुकीत एन सी पी शरद पवार गट स्वबळावर पन्नास ते पंचावन्न जागा मिळण्याची शक्यता आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात शिवसेनेने दोन हजार एकोणवीसमध्ये विधानसभेच्या छप्पन्न जागा मिळविल्या. युतीतून बाहेर पडून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण नंतर त्यांना पक्ष फुटण्याचा मोठा धक्का बसला. पण त्यातून लोकसभा निवडणुकीत त्यांची शिवसेना काहीशी सावरली आहे. आता महाराष्ट्रात यंदा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला स्वबळावर या विधानसभा निवडणुकीत पन्नास ते पंचावन्न जागा मिळताना दिसत आहे. पहाटेचा शपथविधी आणि चोवीस तासांचे मुख्यमंत्री. दोन हजार एकोणवीस विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपने सर्वाधिक एकशे पाच जागा जिंकल्या. तीन वेळा सत्ता बदल घडला. या पक्षाने पहाटेची शपथविधी सुद्धा उरकली, पण पाच वर्षात भाजपला येथे फक्त चोवीस तासांपेक्षा अधिक काळासाठी मुख्यमंत्री करता आले नाही. आता युतीतून महायुतीत असलेल्या भाजपने जर महाराष्ट्रात स्वबळावर दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढली तर त्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी साठ ते पासष्ट जागा मिळण्याची शक्यता आहे. मागील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने महाराष्ट्रात चौवेचाळीस जागा जिंकल्या, सोबतच अडीच वर्षात सत्ताही उपभोगली. काँग्रेस पक्ष जर यावेळी एकटा लढला तर महाराष्ट्रात या विधानसभा निवडणुकीत त्याला सर्वात जास्त पासष्ट ते सत्तर जागा मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात राजकीय, सामाजिक आणि सर्व घडामोडी, निवडणूक अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा Vidarbha Times news. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.